Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Manoj Jarange पाटीलचे आदेशनंतर लोकसभाचे उमेदवार निवडण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे हे मराठा मंदिरमध्ये एक सकाळी बैठक होती, त्यामध्ये एक राडा पण झालेला आहे. सध्या आपल्यासोबत काही मराठा बांधव आहे. दादा, मला सांगा नेमकी घटना काय घडली होती?
<clears throat> आमच्या सर्व मराठा समाजाने मिळून बैठक लावली होती. समाजाची बैठक चालू असताना आमचा प्रोटोकॉल असा ठरला होता बैठकीमध्ये की बाबा ज्याला कोणी जे आपलं म्हणणं मांडायचं असेल त्यानं शांततेत मांडा आणि कुणीही कोणाचं नाव न घेता बैठकीमध्ये चर्चा करा. ज्यांना ज्यांना समाजातून दादा सांगतील त्याला उमेदवार म्हणून उभं राहायचं असेल तर आपले आपले नावं आपण नोंदववी. परंतु तिथे प्रकार असा घडला, आमच्यातले काही लोकांनी, समाजाच्याच काही लोकांनी एकमेकाचे नावं घेणे चालू केले आणि नावं घेतल्यानंतर एकमेकांच्या नावात त्या थोडी शाब्दिक बाचाबाची झाली आमच्यामध्ये आणि ती शाब्दिक बाचाबाची झाल्यामुळे आमच्या बैठकीचं नियोजन हे आम्ही बैठकीत मोडून मोडीत काढली. परंतु आम्ही समाजात काम करत असताना मनोजदादा जरांगे जे सांगतील तीच आमची पूर्व दिशा असेल. मनोजदादांनी सांगितलेल्या निर्णयाचाच अंतिम निर्णय हा आमचा असेल आणि आमची जी झालेला प्रकार आहे हा निंदनीय आहे, व्हायला नको होता. आम्ही परत परत पुण्या पुन्हा एकदा आम्ही बैठक आयोजन करून परत बैठकीचं नियोजन करून आम्ही बैठक घेऊ.
ताई, मला सांगा, तुम तुम्ही मराठा आंदोलनासाठी खूप आंदोलन पण करत आहे, नेमका काय घटना घडली होती इथे?
हे बघा, सर्वसामान्य प्रत्येक मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीला आज अधिकार आहे मीटिंगमध्ये बोलण्याचा, मीटिंग लावण्याचा आणि मनोज जरांगे पाटलाच्या आदेशानुसार आज गावोगावी प्रत्येक ठिकाणी मीटिंग चालू आहे. आमच्याकडे सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये काल हडकोला मीटिंग झाली, आज इथे मीटिंग होती आहे. आणि याच्यातून सर्वसामान्य जनमानसामधला एखादा व्यक्ती कोण आहे, जनमानसाच्या मनातला व्यक्ती कोण आहे, उमेदवार हा, याचं नाव पुढे यावं आणि तो नाव अंतरवालीला जावं आणि तिथून मग ते दादा ठरवतील कोणाला द्यायचं आहे ते. परंतु इथं मीटिंग सुरू व्हायचं पंधरा मिनटं झालेली मीटिंग सुरू होऊन तर काही लोकांनी इथे वादविवाद सुरू करणं किंवा अगदीच मारामाऱ्या करणं ह्या गोष्टी केल्या आहे. खरं तर हे कुठंतरी मराठा समाजाच्या अस्मितेला धक्का लावण्यासारखं झालेलं आहे, हे चुकीचं झालेलं आहे. खरं तर असं करायला नव्हतं पाहिजे. काही लोक जे ज्यांनी केलं त्यांचा मी निषेधच करणार.
दादा, जे भांडण झालं होतं ते कोणत्या पक्षाचे होते का केवळ मराठा?
हे बघा, एक ला हां, मी थोडं एक स्पष्ट बोलतो. ही जर पक्ष म्हणून मिटिंग नव्हती, ही मिटिंग समाजाची होती. त्यामुळे इथं जो कोणी आला तो समाजाचा होता. हां, आणि जो गोंधळ झाला, जे काही धक्काबुक्की झाली, त्याचे त्याचं कोणी समर्थन करणार नाही. हा विषय असा आहे. आणि शेवटी निर्णय आहे जरांगे पाटलाच्या हातामध्ये. कोणी जर काही जरी बोललं तरी जरांगे पाटील जो सांगतील तो निर्णय शेवट राहील, तो अंतिम राहील.
तर नेमकं काय प्रकरण काय होतं?
नाही, काही जरा आरोप प्रत्यारोप झाले, त्यामुळं जरा आरोप प्रत्यारोपमुळे जरा धक्काबुक्की झाली.
असे पण आरोप करतायत लोकांना की कोणी लोक पैसे घेऊन इथे आले होते.
नाही आता पैसे घेतले नाही, दे- देणाऱ्याला माहीत, घेणाऱ्याला माहीत, तिथं कोणाकडे पुरावे नाही, त्यामुळे बिनबुडाचे आरोप करण्यात काही तथ्य नाही.
नेमके कोणत्या पक्षाचे किंवा कोण लोक होते जे भांडण केले?
मी पुन्हा सांगतो, इथं पक्ष म्हणून कोणी आलं नव्हतं. ही मराठा समाजाची बैठक होती. जो कोणी इथं आला होता तो मराठा म्हणून आला होता.
इथे पोलीस पण आलेली आहे, दाखल झालेली आहे.
हा, मग आता शेवटी इथं ते गोंधळ भांडणं झालं म्हटल्यावर पोलिसाला यावंच लागतं. जिथं कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो तिथं पोलीस असतात, त्यामुळे ते त्यांचं कर्तव्य बजावत आहेत.
तर मनोज जरांगेकडे हे माहीत पडलं की हे घटना घडलेली आहे,
हा, जरांगे पाटला पण गोष्ट पोस्ट मीडियाच्या माध्यमातून पोस्ट गोष्ट लगेच पोचली असेल, नाही तर निरोप येईलच थोड्या वेळात.
ते काय निरोप आला काय? हे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे मराठा बांधवांचे जे मीटिंग होती त्यामध्ये गोंधळ झाला आणि सध्या इथे पोलीस पण दाखल झालेले आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.